मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण विधानसभा मतदारसंघ हा खुला होण्यापूर्वी राष्ट्रीय काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला असून मतदारसंघ खुला झाल्यानंतरही काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून या मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची विकास कामे झाली आहेत. या मतदारसंघातील जनतेनं आजवर नेहमीच काँग्रेसची विचारधारा जोपासली असून याच पक्षावर येथील सर्वसामान्य जनतेचं प्रेम आहे. त्यामुळे आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं माण खटाव मतदार हा राष्ट्रीय काँग्रेससाठी सोडावा अशी एकत्रित मागणी माण खटावातल्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये करत माण खटाव मतदारसंघावर दावा सांगितलाय. राष्ट्रीय काँग्रेसचे माण तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने यांच्या निवासस्थानी राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक संपन्न झाली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी माण विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रीय काँग्रेसला सोडावा असा एकत्रित सूर आवळलाय. यावेळी ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते शिवाजीराव यादव, देवानंद जगताप, संदीप सजगणे, अमरजित कांबळे, गब्बार काझी, वसंत अवघडे, सदाशिव पाटील, निलेश पोळ, बाबासाहेब बनसोडे, सुनील शेळके, तुषार ओंबासे, अनिल लोखंडे, रवी शिंदे, साहिल तांबोळी, धर्मराज जगदाळे, श्रीदास डमकले, सदानंद राजमाने, अरुण सावंत आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने म्हणाले की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश प्राप्त झालं असून यामध्येही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्वाधिक खासदार निवडून आलेत. यावरूनच राज्यातील सर्वसामान्य जनता ही राष्ट्रीय काँग्रेसच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट होत आहे. यावेळी विविध काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी बोलताना यंदा माण विधानसभा मतदारसंघात फक्त रणजितसिंह देशमुख यांचाच बोलबाला असल्यानंच आम्ही लवकरच पक्षश्रेष्ठींना भेटून त्यांच्यासाठी उमेदवारी मागणार असल्याचं सांगितलंय. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.